महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
अ, या कार्यक्रमाचे अ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अ, या ठिकाणी आलेले आहेत.
पुण्यश्लोक राजमाता
अहिल्यादेवी विजय असो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांचा विजय असो.
येळकोट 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 येळकोट.
अतिथींच्या आगमनाने उजळले भवन, दीपाच्या तेजातून येथील मांगल्याचे क्षण, बुद्धीच्या स्वरूपासही भावपूर्ण नमन. सुभाष दादा पारखे यांचा सत्कार माननीय रमेश बाहुले यांचा सत्कार करण्यासाठी, यानंतर माननीय मोहन सभासद यांचा सत्कार करण्यासाठी माननीय विलास पारखे यांनी यायचंय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. माननीय मुख्याध्यापक जफर भाई, यानंतर माननीय विठ्ठल नरवडे यांचा सत्कार करण्यात, यानंतर माननीय शामराव खमाट यांचा सत्कार करण्यासाठी अजय यांनी समोर यायचंय. सर्व माननीय अतिथी.
सर्वांना जय मल्हार. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती पूर्ण भारतात नव्हे जगात आज एकतीस तारखेला साजरी होत आहे. त्या अनुसाराने आम्ही पण सर्व समाज बांधव, सर्व गावातील नागरिक यांच्या वतीने तीन दिवस हा जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. काल एकोणतीस तारखेला ओंकारेश्वर महादेव मंदिर येथे महाआरती करण्यात आली होती व आज जे आमचे साताऱ्याचे गुणवंत विद्यार्थी आणि आमच्या आदर्श मुख्याध्यापिका यांचा सत्काराचे आयोजन आम्ही सर्व कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेले आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सातारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संग्राम ताटे साहेब तसेच पोलीस स्टेशनचे देशमुख साहेब, या कामाला या कार्यक्रमाला उपस्थित सातारा गावचे माजी सरपंच फिरोज पटेल साहेब, त्याच्यानंतर आणि आमच्या आदर्श मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम, प- पोलीस पाटील लक्ष्मणराव सुलट, मोहनराव पवार, विठ्ठलराव नरोडे, जफर सर, त्याच्यानंतर करे नाना, मोहनराव काळे व सर्व सुभाषदादा पा आमचे मार्गदर्शक सुभाषदादा पारखे व सातारा गावातील सर्व समाज बांधव, सर्व गावातील नागरिक.
आनंदाची गोष्ट आहे, यावर्षी आमच्या साताऱ्याचा साहेब तरुण वर्ग असा उत्साहाने मातेची जयंती साजरी करण्याकरता व्याकुळ झालेला आहे आणि त्यांच्या अंगामध्ये जिद्द होती. सर्वांनी सर्वच जे आमच्या समितीचे लोक होते, जे कार्यकर्ते होते, त्यांची इच्छा होती की आपल्या सातारा परिसरामध्ये दोन तीन शाळा आहे व त्यातील विद्यार्थी काही गावातले काही परिसराचे, त्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आपल्यातर्फे होणं गरजेचं होतं. यासाठी जे दहावी व बारावीचे विद्यार्थी आहे यांचा सत्कार समितीच्या वतीने करण्यात आला. व व दुसरी गोष्ट म्हणजे एक आमच्या साताऱ्याला जो आदर्श निर्माण केलेला आहे, जे साताऱ्याचं गाव आमचं रोशन पूर्ण भारतामध्ये करणाऱ्या आमच्या मुख्याध्यापिका आदर्श राजगुरू मॅडम, खरं म्हणजे भाषण करताना कंठ जातो येतो, त्यांचा जो स्वभाव आमच्या गावाचे विद्यार्थी जे घडवले त्यांनी. आता आमचा एक पी एच डी झालेला मुलगा आहे विलासराव फारके, त्यानंतर इंजिनियर काही काही मुलं आमचे इंजिनियर झाले व असे काही काही विद्यार्थी आमचे भरपूर काही त्यांचा जो स्वभाव आमच्या गावातील नागरिक सुभाषदादा असो, स्वर्गीय नंदकुमार दांडेकर असो, यांना जे घेऊन आणि त्यांच्यामध्ये अंगामध्ये जिद्द होती. कोणी का होईना, मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, प्रत्येकाला वाटतं बा आपली नोकरी करायची, निघून जायचं. परंतु हा मॅडमचा स्वभाव तसा नव्हता. मॅडमनी सातारा गावामध्ये ज्यावेळेस समजा त्यांचा इथं त्यांची बदली होऊन आली, त्यांच्या एक स्वर्गीय बहीण राजगुरू मॅडमच्या बहीण त्या पंचाळ मॅडम, त्या दोघी बहिणींना साताऱ्यामध्ये पूर्ण गावाचे जे नागरिक आहे त्यांना एकट्टे केलं आणि बा कोणाचाही विरोध नाही राहायला पाहिजे असे माणसं त्यांनी जोडले. त्या जोडल्यामुळं त्यांनी साताऱ्याचं गाव रोशन केले. आपण जर बघितलं असेल तर अगोदर जी शाळा होती जिल्हा परिषदेची, ती शाळा आज आपलं जे इथं स्मारक आहे या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा होती. परंतु त्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे सुभाषदादा असो, वामन काका सो सोनवणे, त्याच्यानंतर नंदकुमार दांडेकर, चांद चांद पटेल यांनी शाळा बा इथं पुरत नाही म्हणून ती शाळा त्यांनी वरती शिफ्ट केली. ती शिफ्ट केल्यानंतर अशा दोन तुडक्या मुडक्या खोल्या होत्या, त्या खोल्या त्या खोल्याचं रूपांतर त्या मॅडमने काही दिवसांना कालांतराने दम्मा दम्माने का होईना ते स्वर्गामध्ये गेलं. अशा राजगुरू मॅडमचा सत्कार होतोय हे आम्हाला गावगाड्याला आनंद आणि खूप अभिमान गोष्ट आहे. म्हणून सांगायचं गोष्ट तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माता, या मातेने कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत असे धार्मिक स्थळं जे आपल्या समाजाला, सर्व समाजाला तिथे तर प्रेरणा देणारे सोमनाथचे मंदिर असो, कोणते मंदिर असो, तसंच तुमचं एक कार्य पुण्यश्लोक मातेने आपल्या सातारा गावामध्ये केलेले आहे. सातारा खंडोबाचा जीर्णोद्धार त्यांनी त्यांचा जन्म सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याहत्तर एवढा त्यांचा कालावधी, त्या कालावधीत मातेने सातारा खंडोबाचा जीर्णोद्धार केला.
आमच्या साताऱ्याच्या खंडोबाच्या बाजूला जीर्णोद्धार जीर्णोद्धार करताना बारो बांधलेले आहे, अजून पण त्या बारो अहिल्यादेवी होळकरच्या तशा तशाच आहे. खरोखर त्या मातेच्या जे आमच्या मायाभूमीमध्ये ते पाय लागलेले आणि त्यांचे जे समजून घे, त्यांचे त्यांचं रूप म्हणून किंवा काही का होईना इथले आमचे महिला असो पुरुष असो सगळे आम्ही एकजुटीनं, एक खंडोबाचा असो किंवा पुरा लोकांचे असो, एकजुटीनं आम्ही कोणत्याही जर कोणी जर चांगलं कार्य केलं तर त्यांची प्रशंसा करायलाच पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही गुणवंत विद्यार्थ्याचा व मुख्याध्यापक मॅडमचा सत्कार करतोय. आमच्या सत्कार सभागृहात सर्व मान्यवर सर्व गावकरी उपस्थित राहिले, त्यांचे सर्व सर्वांच्या वतीने जयंतीच्या वतीने धन्यवाद देतो. धन्यवाद. येळकोट येळकोट, जय मल्हार.
विविध विविध कक्षांना भेटी दिल्या, पण आपल्या शाळेसारखे इतके जास्त कक्ष, इतक्या सुविधा आम्हाला कुठेही पाहायला नाही मिळाल्या. आणि अतिशय सुंदर हा क्षण आहे. अहिल्या माता होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील अहिल्यादेवी होळकर म्हणजे आ- आ- माननीय राजगुरू मॅडम. येळकोट
महाराजांचा येळकोट येळकोट.
गावाचे माजी सरपंच माननीय फिरोजभाई पटेल यांच्या हस्ते मॅडमचा सत्कार होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात हा सत्कार करायचा आहे. तसंच त्यांना हवे तेव्हा अवेलेबल असणारे आमचे मगरे मामा हे सुद्धा मॅडमचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. यांच्यातर्फे मॅडमचा सत्कार होत आहे. मॅडम यांचा सत्कार करण्यासाठी इथे आलेले आहेत. सर्वच गावकऱ्यांना खरंच जिल्हा, राज्य आहेत. जेव्हा जेव्हा कोणी शाळेत भेटीला यायचं, मॅडम हा मा- सगळे मॅडमचे विद्यार्थी एवढे.
माजी सरपंच फिरोज पटेल हे करतील. तनु सिमरन सरदार पठाण.
सना रमजानी शेख, वैष्णवी सना रमजानी, बाबासाहेब ड्युटे, सी अण्णासाहेब डोमाळे, यश रवी सनो, संदीप निकम, भारती फुलचंद बत्तीसे, साधना अनिल आगळे. पालकांनी पण सोबत यावे. कोमल रघुनाथ, सादिया हसन, प्रांजल शंकर चोरमले, अपेक्षितोधन पगारे, हर्ष.
मॅडम, काय सांगणार आज तुमचं जे ते सेवानिवृत्तीबद्दल गौरव समारंभ करण्यात आलेला आहे?
खूप अभिमान वाटतोय की गावकऱ्यांनी माझ्या कामाची कदर केली आणि फार मोठ्या मनाने त्यांनी मला निरोप दिला. पण हा माझ्यासाठी निरोप नसून मी अजून चांगलं कार्य मी या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी करणार आहे, कारण मुळातच माझी वृत्ती ही काम करण्याची आहे आणि एक विद्यार्थ्यांना सतत काहीतरी देणं हा माझा स्वभाव आहे.
व आमच्या सेवानिवृत्त रा म्हणजे श्री राजगुरू मॅडम या सेवानिवृत्त आहे, त्यांचाही सत्कार गावकऱ्याच्या वतीने मोठ्या उत्सवाने आणि आनंदात तर तसं म्हणायला नाही पाहिजे, पण समजा सगळ्याला आता तो निरोप द्यायचा होता, त्या हिशोबाने सगळे गावातील नागरिक, महिला मंडळ यांनी आज मॅडमचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात केला. आणि तो बी योगायोग म्हणायला काही हरकत नाही, त्या मातेच्या जयंतीच्या दिवशीच एका महिलेचा जे आदर्श मुख्याध्यापिका आहे त्यांचा गावकऱ्याच्या वतीने सत्कार होतो, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
आज भाषणामध्ये पाहिलं की तुम्ही भाविक झाला होता, काय असं काय कारण होतं भाविक होण्याचं?
नाही भाईचं नाही नाही भाईचं म्हणलं म्हणजे कसं ते नाही ते म्हणजे मॅडमचं खरोखरच आमची जी शाळा आहे ना, जिल्हा परिषद शाळा, जर तुम्ही ज्यावेळेस ती मुख्याध्यापक झाल्या त्याच्या दोन तीन वर्षानंतर ती जर तुम्ही शाळा बघितली असती कधी, तर त्या शाळेकडे कोणी असं डोकून पाहत नव्हतं जिल्हा परिषद शाळेकडं. अशा दोन मोडक्या तोडक्या शाळा खोल्या होत्या, पण मॅडमना शासनाच्या माध्यमातून गावकऱ्याला एकजूट केलं. तुम्हाला माहिती आहे, गाव गावकरी म्हणलं तर काही कधी तिथं गावगाडा असतोच आहे, पण मॅडमनी तो गावगाडा कसा ओळखला तो मॅडमलाच माहिती. आणि पूर्ण गावाला एकत्र करून त्यांच्या भावना काय असतात त्यांच्या दूरपर्यंत भावनापर्यंत जाऊन त्यांनी सातारा जिल्हा परिषद शाळेचं नाव रोशन केलं आणि भारतातील पहिली शाळा I S O मानांकन राजगुरू मॅडमना दिली आणि आमच्या साताऱ्याचं गाव पूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव प्रसिद्ध केलं. त्यामुळे समजून घ्या, आमचं साताऱ्याचं गाव जर कुठं जर गेला लांबपर्यंत दूरपर्यंत गेलेलं आहे तर ते आमच्या मनामध्ये भावना तर येणारच का बा अशा मुख्याध्यापिका अजून समजून घ्या आणखीन पाच वर्ष रिटायर नाही व्हायला पाहिजे होत्या.
असं म्हणजे हे अशी भावना होती आमची. त्यामुळे थोडं कंठ दाटून आला कवही नाही. आम्हाला वेळोवेळी गावकऱ्याचे मुलं जे आहेत, विद्यार्थी काही की जे जर दहा पंधरा वर्षापूर्वी आमचे सातारा गावातील जे नागरिक आहे एवढे हे नव्हते व त्यांना शाळेमध्ये पाडत पण नव्हते, घरीच बसून ठेवायचे, मुलीला शिकवित नव्हते. मॅडमने त्यांना कशी बा मुलीला शिकवलं पाहिजे, काय करायला पाहिजे, आमच्यासारख्या लोकांना पुढं करून हे करून मग आता अशा मॅडमबद्दल थोडं कंठ दाटून आला होता. <laughs> त्याबद्दल धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
सुमिना शिराने, अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती.